नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका महान व्यक्तीच्या जीवन कार्याविषयी व आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा करतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. हा दिवस शिक्षकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. भारताचे दुसरे राष्ट्रपती व महान तत्त्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. जेव्हा त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि मित्रांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची परवानगी मागितली, तेव्हा त्यांनी सांगितले की जर माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर तो शिक्षक दिन म्हणून साजरा करा. त्यानंतर आपण त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. शिक्षक म्हणून मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये अध्यापनाची त्यांनी सुरुवात केली. नंतर कलकत्ता, म्हैसूर व ऑक्सफर्ड विद्यापीठात त्यांनी प्राध्यापकाचे कार्य केले. एकोणीसशे बावन्नमध्ये भारताचे पहिले उपराष्ट्रपती ते होते. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात ते भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहन देणारे, अध्यापनाला सर्वोच्च स्थान देणारे, भारतीय संस्कृती व तत्त्वज्ञान जगभर पोहोचवणारे असे आपले डॉक्टर राधाकृष्णन होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना मिळाला होता. शिक्षक आपल्या जीवनाचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि समाजाचे शिल्पकार असतात. म्हणूनच शिक्षक दिन हा केवळ स्मरणाचा दिवस नसून शिक्षकांप्रती आदर व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.